छत्रपती उदयन महाराज की जय. सुशील दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, सुशील दादा. एकच वादा, सुशील दादा. छत्रपती उदयन महाराज की.
एक मिनिट, एक मिनिट.
पंकज, 2 मिनिट.
एकच मिनिट.
सालों तक कोई और शासक मुगल सल्तनत को मात ना दे पाया. 17वीं छत्रपती शिवाजी महाराज.
आमचे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा 24 फेब्रुवारी वाढदिवस असतो. हा वाढदिवस म्हणजे एक उत्सव साजरी करतो आम्ही सर्वजण. तर या उत्सवानिमित्त किंवा या वाढदिवसानिमित्त आमचे पंकजी चव्हाण मित्र आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह यांच्यातर्फे छावा हा मराठी हिंदी मूवी आहे, पण हा मूवी खूप एकदम अत्यंत सुरेख, अत्यंत छान तयार केलेला आहे. त्यामुळे पंकजीच्या संकल्पनेतून महाराज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा फ्री ऑफ कॉस्ट सर्वांसाठी ठेवलेला आहे मूवी. याचा सर्वांनी आजचा शो घेतलेला आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे, सर्वांनी याचा आनंद घेत आहेत आणि आम्ही त्या शो पाहण्यासाठी आलो होतो. मी हा ॲक्च्युली मूवी 15 तारखेला दुबई येथे बर्जुमान मॉलमध्ये पाहिलेला, तरी पुन्हा मी पंकजी बोले या म्हणून मी पुन्हा मूवी पाहण्यासाठी आलो आणि हा इतका सुरेख मूवी आहे त्या 100 वेळा जरी मूवी पाहिला ती पण पुन्हा पुन्हा हा मूवी पाहावासा वाटतो.
नमस्कार. श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले सर्वांचे लाडके व लोकप्रिय खासदार म्हणून आज आपण सगळे त्यांना ओळखतो. आपल्या सर्वांचे लाडके खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आज सातारा सेवन स्टार मल्टिप्लेक्समध्ये छावा चित्रपटाचा हा मोफत शो सर्वांसाठी ठेवला होता. आमचे मित्र महाराजांचे तसेच खास मित्र डॉक्टर स्वागतजी तोडकर यांच्या संकल्पनेतून हा शो आज आपण इथं ठेवलेला आहे आणि आज ह्या शोसाठी सगळे शिवभक्त, शिवप्रेमी इथं आलेले आहेत, शंभूभक्त इथं आलेले आहेत. तर महाराजांच्या वतीने सर्व शिवभक्तांचं मी स्वागत करतो आणि उदयनराजे भोसले मित्र समूहातर्फे तसेच स्वागतजी तोडकर यांच्यातर्फे मी सगळ्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.